आमच्या माधुरीचा महिन्याचा एक लाख रुपये खर्च आहे. अंबानीला एकदा भीक मागायला लावा, एक लाख रुपये महिन्यात गोळा होतात का विचारा त्याला. या वनताराला त्यांच्याकडे आतापर्यंत सव्वा दोनशे पेक्षा जास्त हत्ती आहेत, तरी आमची Madhuri तिला त्यांना आवडली का? तर ती अतिशय देखणी आहे, प्रशिक्षित आहे आणि पर्यटकांना आकर्षित करण्यासारखी आहे, म्हणून तिच्याबद्दल खोटं नाटं रिपोर्ट या पेटा या संस्थेला करायला लावला. तिची देखभाल होत नाही, तिची शिस्त होत नाही, तिच्या पायाला जखमा आहेत, अशा प्रकारचे खोटं नाटे आरोप करण्यात आले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ज्या नांदणी जिनसेन भट्टारक मठामध्ये जो मठ बाराशे वर्षापूर्वी स्थापन झाला, ज्या मठामध्ये सातशे वर्षाहून अधिक काळापासून हत्ती सांभाळण्याची, हत्ती बाळगण्याची परंपरा चालू आहे, तो मठ भीक मागण्यासाठी हत्ती वापरला जातो अशा प्रकारचा आरोप या पेटानं केलेला आहे. आणि म्हणून त्या पेटाला सांगा, आमच्या माधुरीचा महिन्याचा एक लाख रुपये खर्च आहे. अंबानीला एकदा भीक मागायला लावा, एक लाख रुपये महिन्यात गोळा होतात का विचारा त्याला.